आडा- आराखडा झाला, त्यांनी स- अगोदर सर्व बैठकीमध्ये आढावा घेतला असं सांगितलं शॉर्टमध्ये की त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्या प्रमा दिल्या किंवा ज्या प्रशासकीय मान्यता द्यायच्या त्या टप्प्या टप्प्यानं द्याव्या लागतात. बघा, निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायच्या असतात, पण यांनी घाईघाईमध्ये लोकप्रतिनिधींनी ज्यांनी सुचवले ते काम सोडता जी तत्कालीन पालकमंत्र्यांचे पी ए असतील, ब- बनविणारे कुणी माणसं असतील, घेणारे कुणी असतील, त्या सर्व लोकांनीच त्या प्रमा घेतल्या आणि प्रमा शंभर टक्के नियत्व जेवढं आहे, जेवढं नियत्व त्या नियत्वाच्या शंभर टक्के प्रमा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असाच पाहिला. आणि बरंच बोललं गेलं की बाबा तुम्ही अधिकार दिले, अधिकार दिले. बीड जिल्ह्यातल्या नियोजन समिती असो की महाराष्ट्रातली असो, मागच्या दोन वर्षामध्ये फक्त पालकमंत्री अध्यक्ष आणि सचिव हे कलेक्टर आहेत, त्याच्याशिवाय दुसरा तिसरा माणूस तिथं सदस्य म्हणून कुणी नाहीये. आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत, त्याच्यामुळे आम्ही अधिकार दिला. कुणी काही विषयी जरी असलं रेकॉर्डवर जरी ते बोललं गेलं दहा वेळेस की तुम्ही पालकमंत्र्याला अधिकार दिला, पालकमंत्री, पण पालक पालकमंत्री आणि तत्कालीन कलेक्टर, तत्कालीन अध्यक्ष जे आहेत ते पालकमंत्री, हे दोघंच सदस्य, सचिव आणि अध्यक्ष हे दोनच त्याच्यात असल्यामुळे त्यांना ऑटोमॅटिकली अल्टिमेटली त्यांनाच अधिकार आहे. त्याच्यामुळे तो अधिकार कुणी दिलेल्याचा विषय नाहीये. पण या विषयामध्ये बरीच चर्चा होताना त्यांनी मागच्या जी सांगितलं गेलं की या ज्या प्रमा झाल्या, पा- ज्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये, त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्या. मागचं तर जाऊ द्या, एकतर सीओनी कुठल्याही आराखड्यात मंजूर नसणाऱ्या कामाला मान्यता दिल्या, तत्कालीन त्या मॅडम सीओ होत्या आणि त्यावेळेस मी त्यांना माहिती मागितली, त्यावेळेस फार सगळं दोन तीन महिने गेल्याच्या नंतर आम्हाला आत्ता माहिती म- दिली. मी खासदार म्हणून माहिती मागितली तरी मला दिली नव्हती कुठल्या प्रमा दिल्या याची. आणि आत्ता मिटिंगमध्ये असं ठरलं गेलं की या चुकीच्या पद्धतीच्या प्रमा दिल्या, जेवढा निधी पंचेचाळीस टक्के आला होता तेवढ्याच प्रमा दिल्या पाहिजे किंवा किंबहुना त्याच्या दीडपट. आणि ज्यावेळेस पूर्ण निधी येईल, पंचावन्न टक्के आणखी निधी येणं बाकी.